सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण अनेक वस्तूंचा वापर करतो. त्यामध्ये सर्वात जास्त वापर प्लास्टिकच्या वस्तूंचा होतोय. त्यामुळे प्लास्टिकनं मानवी जीवनाला जणू विळखाच घातलाय. मात्र या प्लास्टिकचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. प्लास्टिक हे नाशवंत नाही, त्याचं विघटन होत नाही. एकदा तयार झालेलं प्लास्टिक तब्बल 100 वर्षाहून अधिक काळ टिकतं. त्यामुळे रोज हजारो टन प्लास्टिकचा कचरा तयार होत असून प्लास्टिक कचऱ्याचा प्रश्न ही जगभरातील अनेक देशांची डोकेदुखी बनली आहे. त्यामुळे प्लास्टिकचा वापर थांबवून नागरिकांनी पर्यायी वस्तूंचा अवलंब करावा, यासाठी आजचा दिवस जगभर प्लास्टिकपासून मुक्तचा दिवस म्हणजेच प्लास्टिक बॅग फ्री दिवस साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर प्लास्टिकचा होत असलेला अमर्याद वापर आणि त्याच्या दुष्परिणामांविषयी भाष्य करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. 21व्या शतकात प्लास्टिक नावाचा भस्मासूर उदयाला आला. या प्लास्टिकनं पॅकेजिंग मटेरियलमध्ये फार मोठी क्रांती घडवून आणली. दूध, तेल, कन्फेक्शनरी, रसायनं, धान्य, भाजी, पाणी बॉटल, औषधं अशा हजारो वस्तूंमध्ये प्लास्टिकचा प्रचंड वापर सध्या होतोय. वस्तू ने-आण करण्यासाठी प्लास्टिकच्या कॅरी बॅग, हँडबॅग आणि प्लास्टिकचे फोल्डर उपयुक्त ठरत असल्यामुळं त्याचाही वापर प्रचंड प्रमाणात केला जातोय. मात्र त्यातून दररोज हजारो टन प्लास्टिक कचरा निर्माण होऊ लागलाय. प्लास्टिकचं विघटन होत नाही, ते 100 वर्षाहून अधिक टिकतं. त्यामुळं पर्यावरणाचा समतोल बिघडवण्यासाठी प्लास्टिकचा वापर प्रमुख कारणीभूत ठरतोय. पर्यटनासाठी अनेक जण बसेस, खाजगी वाहनानं जातात. खाणंपिणं झाल्यावर सर्व कचरा परिसरात फेकून देतात. त्यात रिकाम्या पाण्याच्या बाटल्या, इतर पदार्थ, पेले असं साहित्य असतं. त्यातून त्या परिसरात हळूहळू प्लास्टिक कचऱ्याचे ढीग निर्माण होतात. रेल्वेच्या, रस्त्याच्या दुतर्फा प्लास्टिकच्या पिशव्या, पाण्याच्या मोकळ्या बाटल्या यांचे खच पडलेले दिसतात. प्लास्टिक पिशवीमध्ये नको असलेले खाद्यपदार्थ घालून त्या पिशव्या कचरा कुंडीत टाकल्या जातात. हा कचरा खाल्लेल्या गायींच्या पोटात प्लास्टिकच्या पिशव्या तशाच राहतात. परिणामी त्यांचा मृत्यू होतो. त्याचप्रमाणे प्लास्टिकची न वापरलेली जाळी समुद्रात पडल्यानं अनेक मासे त्यात अडकून मृत्यू पावल्याची उदाहरणं आहेत. प्लास्टिक पिशवी गिळल्यानं आतड्याला पीळ पडून अनेक शार्क, डॉल्फिन मृत्यू पावल्याची उदाहरणं आहेत. त्याचप्रमाणे दूध, कडधान्य, गूळ, खजूर, भाजी, तेल, बेकरी पदार्थ इतकंच काय तर जेवणाचं पार्सलही प्लास्टिक थैलीतून नेलं जातं. त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांपासून प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्यांचा वाढलेला अमर्याद वापर प्लास्टिकच्या कचरा वाढीला कारणीभूत ठरलाय. हे सगळं बदलायला हवं. त्यासाठी सार्वजनिक ठिकाणी कचरा करू नये अशी शिकवण घरापासून दिली पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी, देवालय आणि पर्यटन स्थळी प्लास्टिक कचरा फेकणाऱ्यांवर कारवाई करणारी स्वतंत्र यंत्रणा ठेवणं गरजेचं आहे. प्लास्टिकच्या पिशवीतून सामान घेणाऱ्यांबरोबरच देणाऱ्यांसाठी जबर दंड हवा. तसंच प्लास्टिक उत्पादनावरच बंदी घालायला हवी.
कमी मायक्रॉनच्या पिशव्यांवर तर कठोर बंदी हवी. तसंच शाळा, महाविद्यालयं, स्वयंसेवी संस्था यांच्याकडूनही प्लास्टिक फ्री लाईफबद्दल वारंवार प्रबोधन करणं गरजेचं आहे. शिवाय पुढच्या पिढीला पर्यावरणपूरक निरोगी आयुष्य देण्यासाठी प्रत्येकानं प्लास्टिकचा वापर टाळण्याचा निर्धार केला तरच पर्यावरणाची हानी टळेल, यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग आणि कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह ताज मुलाणी.